मागचा जो व्हिडिओ होता आपला मोठ्या आंब्यातील नियोजनाविषयीचा, त्यामध्ये मी एका लीफ वेबर नावाच्या आळीचा उल्लेख केला होता, ज्याच्यामुळे की झाडावरती जाळ्या तयार होतात, एक कचरा जमा झाल्यासारखा होतो. तर या प्लॉटमध्ये बघताय की काही ठिकाणी आंब्याच्या झाडावरती अशा जाळ्या तयार झालेल्या आहेत की या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे चिखल होता, जमिनीमध्ये वापसा स्थिती निर्माण नव्हती झाली आणि त्याच्यामुळे आपल्याला तिथे फवारणी घेता आली नव्हती, त्यामुळं या झाडावरती अशा प्रकारच्या जाळ्या तयार झालेल्या आहेत. तर याच्यामुळे नुकसान काय आहे, साहजिकच आता माहिती आहे आपल्याला एक फुलधारणेचा काळ आहे की आपल्याला हे जी झाडाची ढगळे तयार झालेले आहे त्यामधून आपल्याला फुल भेटणार आहे, मोहर भेटणार आहे. आणि अशा पद्धतीने जर आळ्यांनी जर ही ढगळी जर खाऊन घेतली तर तिथं आपल्याला फुलं न लागता तिथं नुकसान होणार आहे. त्यामुळे जर कोणाची जर अशी आळीसाठी जर फवारणी जर घ्यायची राहून गेली असेल तर ती फवारणी तुम्ही तिथं करून घ्या. की ही फवारणी केल्यामुळे काय होणार आहे की आपल्याला आता काही ठिकाणी झाडावरती जर दुसऱ्या नवीन फुट्यावरती जर आळ्या वगैरे जर आलेल्या असतील किंवा काही ठिकाणी तुडतुडे वगैरे जर असतील त्याच्यावरती देखील आपल्याला या फवारणीचा फायदा होणार आहे. त्यामुळे जसं की मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, क्लोरोपायरिफॉस किंवा क्विनालफॉसची फवारणी आपण तिथं करून घेतली पाहिजे.